आणि आता घरासमोर बघा सगळे बसलेत बघा कसे. हे बघा लाईनीत सगळी पानं खालतायत वरती विरती. आबा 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 ए चला. हे बघा कसे बसले आहेत. हा केळी बघतात ना ती, केळींच्या ह्याच्यावरती आहेत ते बघा कसले बघ ते गेले बघा सगळे. हे बघा याची पानं खाल्ली याला आवळ्याची, दिसली तुम्हाला? आता ही फांदी पण पेचली बघा. हे असं असतं याला, काय बोलायचं आता. यांचीच पराक्रम होते. आतापर्यंत मला कळलं नव्हतं की बाबा ही फांदी पेचली कोणी, आता कळलं तुम्हाला. ह्याच्यावरती बसून त्यांनी इकडची पानं खाल्ली. आवळ्याचं झाड काय ठेवत नाही वाटत आहे. हे बघा खालती बघा फक्त तुम्ही काय करून टाकलंय त्याने. आणि लोक बोलतात नंतर मग हा माकडं काय इकडे आली आणि तिकडे आली. आता याचं बघा एवढी चांगली फांदी झालेली, असं नुकसान करतात ते, तोडफोड. ती पण फांदी गेली, ही पण फांदी गेली. आता मला ती तोडून हे करावी लागेल. आता फक्त वरचं झाड जिवंत राहायला पाहिजे. काय बोलणार, बोला तुम्हीच आता. <laughs> म्हणजे ज्ञान देणारे लोक ज्ञान देत राहतात. ओके की ठीक आहे, कोणाचं काय आणि कोणाचं काय, की माकडांचं तिकडचं जंगल हे झालं म्हणून माकडं खाली येतात. अरे माकडं खाली येतात तर काय, त्याची आता खात बसले आहेत ते. आता वरती काय जंगलमध्ये तर जंगल जंगलच आहे, आमच्याकडे तर फुल जंगलच आहे, काय नाही त्याच्यामध्ये जंगलामध्ये कोण नाही वरती राहत डोंगरावरती. तरी आता ही माकडं खाली यायला लागली कारण यांची निर्बंधच नाही राहिले याच्यावरती. पूर्वी कसं होते की मा वानर मारे होते, त्यानंतर मग वेगवेगळे वाघ म्हणा हे म्हणा ते माकड खायचे, आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामुळे माकडांचं जे पॉप्युलेशन होतं ते कंट्रोलमध्ये राहायचं. आता माकडांचं पॉप्युलेशन कंट्रोलमध्येच राहत नाही आहे. जर मग आता माणूस बऱ्याच गोष्टी कंट्रोल करतो, शहरामध्ये कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतो, तर मग कुठे ना कुठेतरी तुम्हाला नाही वाटत का म्हणजे काही गोष्टी कंट्रोल करायच्या आणि काही गोष्टी अनिर्बंध सोडून द्यायच्या. आता या माकडाने बघा केवढा तो उच्छाद मांडलेला आहे, काहीच ठेवत नाही आता बघा. हा आता हिरो इथे येऊन बसला आहे. मी काय ना मारायचं वगैरे म्हणत नाही आहे बघा, मी त्यांच्या विरुद्धच आहे. ओके, पण जसं आता मुंबईमध्ये म्हणा किंवा नवी मुंबईत म्हणा, पुण्यामध्ये म्हणा, जी भटकी कुत्री आहेत तर त्याच्यावरती सगळ्यांचं प्रेम आहे, त्यांना सगळे खायला वगैरे घालतात. पण at the same time B M C येते, ओके, आणि मेक शुअर करते की बाबा त्यांची पुढची पिढी अनिर्बंधपणे वाढणार नाही. किंवा असे पण स्टेट आहेत, ओके, तर त्याच्यावरती असे ॲक्शन्स घेतले गेले होते, extreme actions. But at the same time आपण ही तर ॲक्शन घेऊ शकतो ना, की ज्या प्रकारचं मोठ्या प्रमाणात नुकसान आता हे करतायत. स्पेशली आता मला आंबा व्यापाऱ्यांचं दिसतं तर बापरे, म्हणजे एकतर याला आंब्याला एवढा आता धोका निर्माण झाला हापूस आंब्याचा. लोकांना असं वाटतं अरे हापूस आंबा, त्याच्या प्राइजेस, शेतकरी किती कमवत असतील, पण खरी परिस्थिती तर एवढी वाईट आहे ना, म्हणजे माकड येतात आणि नुसते ते विध्वंस करून निघून जातात. म्हणजे ते खात पण नाहीत आंबे, नुसते चावतात खाली फेकून देणार, चावतात खाली फेकून देणार. नंतर मग आंब्याची जी कोवळी कोवळी पानं असतात तर ते खाऊन टाकतात आणि त्याच्यामुळे आंब्याची वाढच होत नाही. हे तो बघा आता यांना काय भीती वगैरे पण राहिलं ना. आता मी ओरडलो, त्यांना नुसतं इकडे तिकडे बघितलं. चला आज आता ॲक्च्युली मी सौंदर्य घेतलेला, तर मिस्टर आलेले आहेत हिरो, आणि आता मस्तपैकी खातायत. हम्म, चावून चावून खा तू मस्तपैकी सौंदळा, चाटून पुसून खाऊन साफ. ह्याची आज बघा माझ्या मस्त मजा झाली. काय म्हणता, आता ती फांदी जरा मला कट करून टाकली पाहिजे, नाही तर त्या फांदीच्या लफड्यात झाड जायचं. आता कळलं ना तुम्हाला की ते खालची कुठून कट, कोणाकडून कट झालेली ते. सो बघा आपल्या चाफ्याची पण फांद्या आहेत, त्या पण त्याने तोडून टाकल्यात. पटापट सगळं तोडून टाकतात. तो तिकडे बसून काहीतरी खातोय. तिकडे आपलं फुलाचं झाड आहे तर ते त्याने खाल्लं आहे. आता तर या झाडाच्या मुळावरती झाला आहे तो आवळ्याच्या, कारण आता बघा ही एक फांदी ती आता मी कट करून ठेवून दिली. I hope सुद्धा वरती झाड जगेल, कारण त्याने ती चांगलीच पेचली आहे. तिकडून पण पेचली आहे, इकडून पण पेचली आहे. आता ही जखम रिकवर झाली पाहिजे. जगदीशचंद्र बोस म्हणायचे झाडांमध्ये पण जीव आहे, नुसता जिवंत पशुमध्येच नाही, तर झाडं पण बोलतात, त्यांना पण संवेदना असतात, भावना असतात. मग यांचं पण रक्षण करणं भाग आहे. काय म्हणता? आता बघा ती एक फांदी, ही एक फांदी, कारण इकडची पण फांदी आहे ती पण त्यांनी तोडली आहे. आणि त्यांचा डोळा आहे तो ॲक्च्युली <laughs> या आंब्याच्या आंब्याच्या बोलतोय, केळीच्या घडावरती.
तर ते आता केळीचं घड बघा कसं खाली लपलं आहे, दिसतोय का तुम्हाला? त्याच्यामुळे तो सुरक्षित राहिला नाही, तर त्याने तो खाऊन खाऊन टाकला असता. आता कच्ची आहेत ती. सो काही काही लोकांना गावाकडचं जीवन एकदम फॅसिनेट करतं. अरे वा, गावाकडचं जीवन, आपण झाडं लावूया, आपण फळाची झाडं लावूया, म्हणजे आंबा लावूया, काजू लावूया. पण नंतर मग असं काहीसं होत राहतं. ओके, आता हे जे झाड आता एवढं मोठं झालेलं झाड आहे, आता हे जिवंत राहील की नाही याच्याबद्दल डाऊटच आहे. का म्हणता तुम्ही? ओके, कारण इथून पण त्याला छाटलं गेलं, तिकडून पण त्याला छाटलं गेलं. दोन्ही फांद्या त्याच्या मेन फांद्या आहेत त्या मोडून टाकल्या आणि अजून छोट्या छोट्या फांद्या त्याच्यावरची पानं खाऊन टाकली. ते काय ठेवणार नाही ते आवळ्याचं झाड. बघू आता कसं काय होतं ते. आणि ते खाऊन तृप्त झालेला टॉमी बघू शकता तुम्ही, चाटून चाटून खातोय. डाळ भात याच्या घशाखाली उतरत नाही. ओके, काही नाही, डाळ भात दुसरं काही द्यायला जाणारच नाही, नुसतं करणार आणि कलटी मारणार. आणि मासे चाटून पुसून आता फिरतो इकडे तिकडे. पळव त्यांना, तू पळत बिळत काय नाही तू त्यांना. हा जा तिकडे, छू छू छू, जा त्यांच्या अंगावरती, छू छू, तो बघ तो बघ तो बघ, हा बघ. हम्म, तू ये इकडे. <laughs> आता तिकडे कसलं तरी एक झाड खातात ते बघा पळाले. हे बघा, हे पेंडाने इकडे ही पिवळ्या रंगाची फुलं लावलेली, तर त्यांनी तर बघा पूर्णपणे कॅप्चरच करून टाकलं. आता या ज्या वेली आहेत ह्या इथपर्यंत आल्या आहेत. आता हळूहळू हे सगळ्याच्या सगळं ते असं करून टाकतील, ग्रीन ग्रीन. तिकडे पण आपले एक दोन नारळ उरले आहेत आणि आता ते बसून बसून ना ही फुलं खात होती. हे बघा, इकडे कुठेतरी लपून बसलेत आणि ते नारळ पण खाऊन टाकतात अर्धवट आणि फेकून देतात खालती. ते पण एक आहे. ॲक्च्युली उद्या निघायचं आहे, बघूया काय करायचं. उद्या निघायचं की पाऊस एवढा पडतोय मुंबईमध्ये धुवाधार. हे बघ विहिरीचं पाणी तुम्ही लास्ट टाइम बघितलं असाल तर तुम्हाला आठवत असेल. आता बघा अजून वरती आलं आहे, आता हळूहळू एकदम वरती येईल. <laughs> ते कासवाचं पिल्लू बघा, कासव गेला खालती आपला.